वाढदिवस आहे. बाबाला खूप खूप आशीर्वाद, मोठं व्हावं.
बहुत सारी विशेस, दादू अच्छे से बड़ा हो, बहुत एजुकेटेड बन जाए. यही आप उसको मतलब खुश रहने का वो दो, आशीर्वाद दो, जिससे दादू
का फेमस डायलॉग, हम बहुत संस्कारी हैं.
<laughs> क्या है? मुझे मुझे
बाय.
बाय.
खुश रहो और अच्छे से करना, ठीक है?
Bye.
Bye everybody.
Bye bye.
हम जा रहे, बहुत सुबह का टाइम है.
Bye bye. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सगळे ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर पिलू सोनूची शाळेची धडपड चाललेली आहे सकाळी. आता गाई उठलेली आणि जरा बनतोय तर सोनू आ?
स्टैंड टेढ़ा है.
कोई बात नहीं.
टेढ़ा है ना?
एक एक डंडी वो है पीछे.
हां, पिलू, गाई उठलेली, झोपली आत्ताशी हे करून. तर आज काय माहितीये का, सोनूचा वाढदिवस आहे. सोनू बसलेला आहे. सोनू.
दादू बहुत खुश है, हम सब भी बहुत खुश है.
तर सोनूला आशीर्वाद, प्रेम द्या. सोनू आहे, शूज घालतोय. गाई झोपलेली आहे, दादाला विश करून झोपलेली आहे. नाहीतर आता गॉड ब्लेस you असं डोक्यावर हात ठेवून रोज पाया पडते तिचं. रोज आशीर्वाद देते. नाही जर पडलं ना तर ओढून ये म्हणती य. तर पिलूच्या आता चोटी बांधते. पिलू, टिफिन ले लिया?
क्या?
टिफिन ले लिया तुम्ही?
हाँ.
तर टिफिन दिलाय. दोन वेण्या घालायला टाइम लागतं गाई उठली की.
मम्मा बेचारी हमारे लिए जल्दी उठती है और हमारा सारा काम करती है.
तर काय करायचं? सोनू, आजा बेटा, सॉक्स पेन के आजा. तर सोनूचा वाढदिवस आहे बरं का. सोनूला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. आज हिचं पण वाढदिवस आहे.
मेरा भी वाढदिवस है.
नाही, रुपालीचं. काल मेसेज आला होता रात्री व्हॉट्सअपला.
सच में?
हां, मौसी है वो. तर म्हटलेली रुपाली की माझा पण वाढदिवस आहे ताई. तर तुझ्या वाढदिवसाच्या रुपाली खूप खूप शुभेच्छा आहे. बघा, लाला आलाय माझा बाबा. मी बाबा बोलते.
नमस्ते सबको, गुड मॉर्निंग.
तर दादूला मी बाबा बोलते. तर बाबाचा वाढदिवस आहे. बाबाला खूप खूप आशीर्वाद, मोठं व्हावं, नंबर चांगला घेऊन ये, अभ्यासात व्यवस्थित लक्ष द्यावं, असंच आशीर्वाद द्या. आणि तो आहे त्यासाठी तर सगळं करून घेते, पण तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे. आता खूप टॉप क्लासमध्ये चाललेला आहे दादू आणि त्यासाठी तू क्या मांगना चाहेगा? ला इधर इधर.
मैं भी आशीर्वाद.
हाँ, बस आपका आशीर्वाद रहना चाहिए, प्यार रहना चाहिए, है ना?
हाँ.
आशीर्वाद के बिना ना बेटा, आशीर्वाद रहने से बहुत कुछ हो जाता है. तर दादा बसला या. पिलू, तू दादू के लिए क्या मांगेगी?
बहुत सारी विशेस, दादू अच्छे से बड़ा हो, बहुत एजुकेटेड बन जाए. यही आप उसको मतलब खुश रहने का वो दो, आशीर्वाद दो, जिससे दादू
का फेमस डायलॉग, हम बहुत संस्कारी हैं.
<laughs> क्या है?
दादा बोला, बोल दादू मैं बहुत
हाँ, दादू और हम सब, गायत्री, मैं और दादू बहुत संस्कारी है, हमें प्यार देना.
मी लय हसते पिलूचं बघून. तर काय नाही, पिलू सोनू चाललेले आहेत शाळेला. गायू झोपलंय. बोलत बोलत दुसरीकडेच वेणी घातलेली. तर लाला, टिफिन लिहिली बाबा?
हाँ.
आज सोनूच्या फेवरेटचं आलू फ्राय बनलंय, तर आलू सोनू खुश आहे आज, है ना?
हाँ.
पहिल्यासारखं नाही तर मोठं होतंय तसं कमी झाले. नाही तर मम्मी सकाळी उठलं की सांगायचं ही ती, ए मला चॉकलेट दे.
मम्मा.
चॉकलेटचे पॅकेट सजावट सुरुवात चालायची सकाळी सकाळी आणि घेऊन जायला शाळेत.
और ना रात में तो सबको बुला के हम वो सब केक वगैरह काटते थे.
इधर तो पहचान वाली नाही ना, कारण इथं काय आहे माहित आहे का?
वही तो.
हे आहे, अजून ओळख नाही. सगळे मोठी मोठी मुलं आहेत आणि ओळख नाही झालेली. मुलं खूप मोठी आहेत ना. काल सोनूच्या मित्रांसोबत सोनूने वाढदिवस असा साजरा केला. कुठे गेले होते मॅडम सोबत बाहेर बघा. तर व्हिडिओ बघून घ्या थोडा.
Okay, continue, continue. ऊपर बैठ के बच्चे पंचायत कर रहे हैं. ऊपर बच्चे पंचायत कर रहे हैं. बीच में रुक फोटो खिंचा रही, फोटो खिंचा रही थी सब. क्या कर आराम से, आराम से. किसी के दोबारा नहीं जाना, फिर जा रहे थे. वो आराम से बेटा, भागो भागो. स्टार्ट. हमारी क्लास यहाँ है, मैं भी जाऊँगा, मैं भी जाऊँगा.
इसकी क्रैश लैंडिंग होती है हमेशा.
ये रिद्धि स्टार्ट, रिद्धि स्टार्ट.
अरे वो वाली स्लाइड, बड़ी वाली.
भाई मजा.
बस भाई बस. Move, move. Start. हमारी क्लास यहाँ है, मैं भी जाऊँगा, मैं भी जाऊँगा.
इसकी क्रैश लैंडिंग होती है हमेशा.
ये रिद्धि स्टार्ट, रिद्धि स्टार्ट.
अरे, वो वाली स्लाइड, बड़ी वाली।
तर त्यासाठी काय सांगायचं कुणाला? आणि हे तर तुम्हाला आज सांगते काय होणार आहे नक्कीच. आणि वाढदिवस कसा साजरा होतोय बघूया. जाओ बेटा, अभी ये ले लिया तुमने? क्या टाइम हो?
कुछ ज़्यादा ही टाइम हो गया पिल्लू.
जाओ. जाओ, कोई नहीं है, जाओ.
बाय.
जाओ. तर चला सोनू.
अरे
मैं रियल जूस पी के ही जाऊंगा.
हाँ, दे दे, मैं एक ग्लास में डाल देती हूँ. ला, दे दे. लेके आओ, लेके आओ, लेके आओ. तर सोनू पिलू का नाही, लेके आओ. चाललेले आहेत दोघं. टिफिन दिले भरून.
छोटा ग्लास.
सकाळी. हाँ बेटा, ऊपर नहीं है, ऊपर कब भी दे. कोई नहीं, ये भी ले ले. पिलू, तू भी पी लेगी थोड़ा?
नहीं, मुझे नहीं पीना, पेट भरा है.
हाँ.
पता नहीं, कुछ नहीं खाया फिर भी.
हाँ.
आप भी थोड़ा पी लो.
ना, मी नाही पिती. तर दादाला ज्यूस देते. आता काय नाही, फ्रीज आहे, आणून पप्पाने भरलेलं आहे फ्रीजमध्ये सगळंच. हे आहे रिअल ज्यूस आणि माझाची एक दिवसात 1 लिटरची आहे हे. एक दिवसात एक बॉटल पिऊन टाकते. अजून तर गरमी नाही आली, थंडीच आहे अजून.
फिर भी हम पार्टी करते हैं ऐसे मजे में.
<laughs> आणि हिटर लावून बसतोय तरी ज्यूस खतम व्हायला लागले. मग गरमीत किती खतम होतील सांगा बरं. पेनल्या सॉक्स दादाला घालवते, पिलूला शाळेला घालवते. गायुराणी निवांत झोपलेला आहे.
सो बाय.
हा. हा, सॉक्स घालताय पिलू.
बाय. So bye.
थांबा, ह्यांचं ये हो गया स्टैंड तिरी थी ना. हाँ, अभी हो गई, देखो.
बाय.
ते हो का?
रिसाइकल बिन से डिलीट कर दो ना.
हा, डिलीट करते हूँ. बस राहिलंय. स्टोरेज जास्त होतंय ना आपल्या मोबाईलमध्ये.
देखो, मैं बैग उठा के ले आई.
ते आहे.
मम्मी, खाली करो स्टोरेज.
मैं कितना पुण्य का काम कर रही हूँ.
90 से ऊपर हो गई है.
करते ना, व्हिडिओ बनता है बेटा, इसलिए होता है. आपले व्हिडिओ बनत राहतेत ना, त्यामुळं स्टोरेज.
अरे, इसमें एक्सपांडेबल है ना?
हाँ?
पापा को बोलो एक्सपांडेबल लेकर आ जाओ, वो 550 58 को जैसे MB expand कर देता है.
कर देता है. रहने दे बेटा, उठून सकाळ.
इसके मैनुअल में भी लिखा था.
हाँ?
मैनुअल में. कि है ना, आप इसकी स्टोरेज एक्सपांड करके 558 तक कर सकते हैं.
ठीक है. अच्छा.
GB.
हां, तर दादूबा पिलू चालले.
रुको, मैंने वॉच डाला ही नहीं, मुझे अच्छा नहीं लगता.
काय <laughs> बघितलं का? मी वॉच घातलंच नाही म्हणती पिलू. मैं ऊपर बैठ जाते भाई. ये हे जाओ, पाय पुसण्यावर चप्पल नाही घातलेली. तर मग एक वाली मेरी पिंक कहाँ चली गई? एक मिली नहीं रही वो वाली.
वो.
मैं भी ढूंढ रहा था.
मला भेटली नाही घरातली चप्पल थंडीतली.
दादू, तूने मेरी चाबी ली क्या?
नहीं, मेरे pass
नहीं मिली.
फिर मैं डुप्लीकेट ले जाती हूँ.
का रखी है? हा पिलू.
पता नहीं.
चावीसाठी दादा.
मैं डुप्लीकेट ले जा रही
ठीक है.
संभाल के रखना, उसकी कीचेन नहीं है.
ठीक है. हाँ.
हूँ. बैग में रख लूंगी. मुझे मुझे
बाय.
आशीर्वाद.
खुश रहो और अच्छे से करना, ठीक है? तर चला.
मैं बैग मैंने बहुत पुण्य का काम किया है.
अशी गाईची पण घेते रोज.
पापा, आशीर्वाद दो.
बाथरूम मध्ये बसले. ठीक आहे, जा. हा बाबा. ते बघा, बारकी झोपले तरी. बघा, ती बारकी झोपले तिथे गेले बघा. त्याचं पायाला पकडते, रोज पाया पडते आणि चुतुरी कोको करून आले. ठीक है बेटा?
गायत्री अगले साल जा रही है.
ध्यान से ये उतरना और साइकिल देखना. अभी तो मैंने टोपा और वो हैंड ग्लव्स धो दिया आप लोगों का.
कोई बात नहीं. बाय मम्मी, बहुत ठंडी है.
बाय बेटा, बाय बाय. हे बघा, खूप काही दिसतच नाही बाहेरचं.
Love you.
Bye.
Bye everybody.
Bye bye.
हम जा रहे हैं, बहुत सुबह का टाइम है.
Bye bye. काय म्हटलं, स्टोरेज बंद झालेलं व्हिडिओ. पुढचं बोलतच आहे तर बंद आहे, स्टॉप आहे व्हिडिओ, कारण स्टोरेज आता मी स्टोरेज थोडं खाली केलं. तर चला, हॉलमध्ये असं थोडंसं हे पडलेलं आहे आपले, सगळं काढते आता. गेले सोनू पिलू, गायू राजा झोपलेला आहे तो बघा, ते शांत झोपलेला आहे. तर दादा गेला पाया पडून. तर चला, गाय उठल्यावर का नाही लगी. तर रुपालीला सुद्धा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. काल रात्री अलकाताईनी फोन केला होता, तेव्हा पण ब्लेसेस दिले सोनूला. परत रात्री पण मॅसेज केला सोनूसाठी. तर अलकाताईंचा मॅसेज बघितला सोनूना, टाईम नव्हता तर रिप्लाय दिला तुम्हाला, म्हणजे व्हॉट्सअपला आलेलं. आणि मग आता ताईंना व्हॉट्सअपचं पण अजून रिप्लाय दिलेलं नाही. मी पण खूप धावपळ अशी म्हणजे का नाही, तर बघताय ना, गाई तर शाळा शिकायला लागली आहे खूप. तर कुठं कुठं फिरलेत सकाळ सोनू, ते सुद्धा मी तुम्हाला तुम्हाला बघायला भेटलं. आणि हे केलं म्हणजे बाहेर काल त्यांची पिकनिक गेलेली, शाळेतली मुलं घेऊन मॅडम गेलेली, टीचर, तेव्हा ती हे केलेलं, फिरलेली सोनू आणि त्यांचे मित्र. तर रात्री काय झाले, केकसाठी, तुम्हाला केकसाठी नक्की सांगेन, तो व्हिडिओ बघा. आता डोकं चालेना, आता गेलं आहे त्या सोनू पुढं काय सांगत नव्हती ना मी, तिला वाईट वाटेल म्हणून. आणि तिला नाही, ते आता शाळेत मोठं झालं ना, म्हणतोय मग मी एवढं टेन्शन नको घेऊस, पण कशाचं टेन्शन नक्की सांगते पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. आणि वाईट वाटतं ना, माझ्या बाळासाठी एवढा चांगला दिवस आहे. आणि आज मी लालाबद्दल आईचं सुख देवानं मला दिलेलं. आणि त्याला बाबाच म्हणते मी. लहानपणापासून, जन्माला आला होता ना तेव्हापासून मी बाबा म्हणते त्याला, बाबा. आणि तेव्हापासून ते म्हणतो, मी रागवली ना, मम्मी बाबा बोलतो ना एक बार, मम्मी बाबा बोलतो ना, असं करतो. तर बाबाला माझ्या का नाही खूप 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 वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. लवकरच तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगते. गावीला जाते, भेट गावीला घेते आणि तिला आता आराम करते थोडंसं, कारण लवकर उठलेली आहे मी. तर काळजी घ्या. रात्री पण डोकं लई दुखत होतं विचार करून करून, त्यामुळं झोपच नाही आली. तर काळजी घ्या. आता जावई बापूंचे ना टिफिन भरून दिले, त्यांचं त्यांना सगळं टिफिन भरून नाश्त्याचं सगळं ठेवलेलं आहे. आता घेऊन खा म्हणते आणि इथं हिटर आहे. तर काळजी घ्या. धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.